श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. नऊ फेब्रुवारीला आहे दर्श मौनी अमावस्या आणि या दिवशी स्त्रियांनी काही कामे ही आवर्जून करायची आहेत. तसेच या दिवशी कोणती कामे हे चुकूनही करू नका याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ खरंच माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. स्त्री ही घरामध्ये सतत कार्यरत असते. घरातील कामे, स्वयंपाकघर, मुले तर यामध्ये ती सतत सक्रिय असते. यामुळे जर घरातील गृहलक्ष्मीने काही गोष्टी केल्या तर त्या फायदेशीर ठरत असतात. माता लक्ष्मीची अखंड कृपा आपल्या घरावरती राहावी, माता लक्ष्मीचे कायमचे वास्तव्य घरात असावे, तसेच मुलांची प्रगती व्हावी, आपल्या घरातील सर्व सदस्यांना चांगले आरोग्य प्राप्त व्हावे, पतीची प्रगती व्हावी, तर यासाठी अमावस्या तिथीला काही गोष्टी या आवर्जून करायला हव्यात. तर त्या गोष्टी कोणत्या आहेत? अमावस्या तिथी जी आहे तर ती पितरांना समर्पित असते. यामुळे सकाळी उठून स्नान आटोपून आपल्या उंबरठ्यावर पाणी शिंपडायचे आहे. यामुळे आपले जे पूर्वज आहेत तर ते तृप्त होतात आणि जर आपल्याला पितृदोष असेल तर तो पितृदोष कमी होतो. तसेच पूर्वजांचे जे आशीर्वाद आहेत तर ते आपल्याला प्राप्त होत असतात. यानंतर प्रत्येक स्त्रीचे आवडते ठिकाण म्हणजे घरातील स्वयंपाकघर. तर अमावस्येच्या दिवशी किचनचे डीप क्लिनिंग करावे, किचन स्वच्छ करावे, तसेच ते नीटनेटके सुद्धा करावे. आपण नेहमीच आपले किचन नीटनेटके आणि स्वच्छ ठेवत असतो, परंतु अमावस्येच्या दिवशी कोपरा ना कोपरा हा स्वच्छ करावा. यामुळे आपल्या घरात दरिद्री, गरिबी, अलक्ष्मी जी आहे तर ती येत नाही. तसेच आपल्या घरातील जेव्हा आपण धूळ झटकत असतो तर तेव्हा आपण आपल्या घरातील इडापिडा ही घराबाहेर घालवत असतो. स्वयंपाकघरामध्ये जर तुमच्या अन्नपूर्णा माता असेल तर तिची सुद्धा पूजा करायची आहे. किचनवरती हळदीचे स्वस्तिक काढायचे आहे आणि त्या स्वस्तिकची सुद्धा पूजा करायची आहे. तसेच आपल्याला गॅस शेगडीची सुद्धा पूजा करायची आहे. या दिवशी घरातील फरशी पुसताना त्या पाण्यामध्ये हळद व खडेमीठ टाकून ती पुसायची आहे. यामुळे जी काही घरातील नकारात्मकता आहे तर ती नष्ट होते. तसेच उंबरठ्याला हळदीचे लेपन करायचे आहे. हळद, गोमूत्र हे एकत्र करायचे आहे. यामध्ये थोडेसे गुलाबजल टाकायचे आहे आणि जरी गुलाबजल नसेल तरी हळद आणि गोमूत्र तर हे मिश्रण एकत्र करून याचे लेपन हे उंबरठ्याला करायचे आहे. यामुळे आपल्या दरवाजामधून आतमध्ये जी काही नकारात्मकता येत असते तर ती नकारात्मकता येत नाही. तसेच हळद ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, त्यामुळे हळदीचे लेपन हे माता लक्ष्मीला आकर्षित करत असते. आपल्या घराबाहेरचा मुख्य दरवाजाबाहेरचा जो परिसर आहे तर तो स्वच्छ करावा. घरातील जाळे जळमटे जी आहेत तर ती सुद्धा पूर्णपणे काढावीत. यामुळे आपल्या घरातील अवदसा निघून जाते.
या दिवशी तुम्ही तुमच्या घरातील देव देवघर हे स्वच्छ करू शकता. तसेच हे देवघर स्वच्छ केल्यानंतर आपल्याला देवांना दुधाने किंवा पंचामृताने आंघोळ घालून त्यांना शांतसुद्धा करायचे आहे. या गोष्टीसुद्धा तुम्ही अमावस्या तिथीला करू शकता. यासोबतच आपल्या घरामध्ये चार कोपऱ्यांमध्ये दोन दोन कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. तसेच तिन्ही सांजेला घरामध्ये कापूर जाळायचा आहे आणि हा जो धूर आहे तर तो तुम्हाला संपूर्ण घरभर पसरवायचा आहे. या दिवशी इतरांकडून जर तुम्हाला काही वस्तू या खाण्यासाठी दिल्या तर चुकूनही खाऊ नका. ज्या लोकांना आपले पटत नाही किंवा ज्या लोकांची वाईट नजर आपल्यावरती आहे तर अशा व्यक्ती या दिवशी खाण्याच्या माध्यमातून आपल्यावरती काही गोष्टी करू शकतात. त्यामुळे इतर व्यक्तींकडून जर तुम्हाला काही मिठाई वगैरे देण्यात आली तर ते खाणेसुद्धा आपल्याला अमावस्येच्या दिवशी टाळायचे आहे. या दिवशी आपण आपल्या घराची नजरसुद्धा काढू शकतो. तसेच पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करावे. तुळशी मातेला सुद्धा या दिवशी जल अर्पण करावे. तुळशीची विधिवत पूजा करून तुळशी मातेला अकरा किंवा सत्तावीस प्रदक्षिणा घालाव्यात. तसेच प्रदक्षिणा घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय तर या मंत्राचा जप करायचा आहे आणि संध्याकाळच्या वेळेला तुळशीजवळ आपल्याला तुपाचा दिवा हा सुद्धा आवर्जून लावायचा आहे. मौनी अमावस्या जी आहे तर ती भगवान शिव आणि श्रीहरी विष्णू यांना समर्पित आहे. या दिवशी जर आपण शिवांची आणि विष्णूंची पूजा केली तर याचे शुभफळ आपल्याला मिळत असते. त्यामुळे या दिवशी तुम्ही भगवान शिव व पार्वतीची विधिवत पूजा करा. तसेच श्रीहरी विष्णूंची सुद्धा विधिवत पूजा करायची आहे. त्यांना तुळशीपत्र सुद्धा आपल्याला अर्पण करायचं आहे. अमावस्या तिथीला दानधर्म करणे हे सुद्धा महत्त्वाचे आहे. त्यामुळे तुम्ही या अमावस्येला दान नक्की करा. मौनी अमावस्येला तिळाचे दान करणे किंवा तिळाचे तेल, तिळाचे लाडू, तिळापासून जे पदार्थ बनतात अशा पदार्थांचे दान करण्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी पितरांसाठी एक दिवा नक्की लावायचा आहे. अमावस्या तिथी जी आहे तर ती पितरांना समर्पित आहे. रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला एक दिवा हा पितरांसाठी लावायचा आहे. ज्या ठिकाणी तुम्ही तुमच्या घरामध्ये पिण्याच्या पाण्याचं भांडं ठेवता तर त्या ठिकाणी हा दिवा लावायचा आहे आणि दिव्यातील जी वात आहे तर या वातीची दिशा ही दक्षिणेला करायची आहे. इतर वेळेला आपण जेव्हा दिवा लावतो तर तेव्हा त्या वातीची दिशा आपण चुकूनही दक्षिणेला करू नये, परंतु पितरांसाठी जो दिवा लावलेला असतो तर या वातीची जी दिशा आहे तर ती दक्षिण दिशेला करायची आहे. यामुळे आपल्याला पितरांचे आशीर्वाद प्राप्त होतात आणि पितृदोषामुळे आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी आहेत तर त्या नष्ट होतात. तसेच तुम्हाला ईशान्य कोपऱ्यामध्ये तुपाचा दिवा लावायचा आहे. हा दिवा तुम्ही तुमच्या देवघरामध्ये सुद्धा लावू शकता आणि त्यामध्ये थोडेसे केशर किंवा हळद टाकायची आहे. यामुळे सुद्धा माता लक्ष्मी ही प्रसन्न होते. आपल्या घरातून दरिद्री निघून जावी यासाठी सकाळी आपल्याला उगवत्या सूर्याला अर्घ्य द्यायचे आहे आणि या अर्घ्य देताना या पाण्यामध्ये आपल्याला आवर्जून लाल फूल किंवा लाल चंदन तर हे सुद्धा टाकायचे आहे. घरामध्ये लक्ष्मी यावी, पैसा यावा, बरकत यावी तर यासाठी शंखामध्ये पिवळे तांदूळ भरायचे आहेत आणि तुपाचा दिवा लावायचा आहे. यानंतर तुम्हाला लक्ष्मीचा मंत्र एकशे आठ वेळेला किंवा एक हजार आठ वेळेला म्हणायचा आहे आणि यानंतर दिवसभर हे तांदूळ शंखामध्ये ठेवा आणि या तांदळांचा तुम्ही नंतर पक्ष्यांना खायला घालू शकता किंवा तुम्ही घरामध्ये सुद्धा वापर करू शकता. तसेच अमावस्या तिथीला मुंग्यांना साखर खाऊ घालावी, यामुळे आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी येते. माशांना तुम्ही गव्हाच्या पिठाच्या गोळ्या सुद्धा खायला घालू शकता. पक्ष्यांना सुद्धा अमावस्येला धान्य खायला देणे महत्त्व आहे. त्यासोबतच गाईला जर आपण घास दिला तर आपल्या घरामध्ये धनाची कमतरता राहत नाही. त्यामुळे तुम्ही छोटीशी चपाती आणि त्यावरती एक गुळाचा खडा किंवा भिजवलेली हरभरा डाळ ठेवून हा घास गाईला द्यायचा आहे. यामुळे आपल्या धनवैभव संपत्तीमध्ये वाढ जी आहे तर ती होत असते. तसेच महादेवांना आपल्याला जलाभिषेक करायचा आहे. तुमच्या घराजवळ जर महादेवांचं मंदिर असेल तर त्यांना जलाभिषेक करा आणि बेलपत्र, शमीची पाने तर ही सुद्धा शिवलिंगावरती अर्पण करायची आहे. आपण जर कनेरीचं फूल शिवलिंगावरती अर्पण केले तर आपल्या जीवनातील अनेक समस्या नष्ट होतात. तसेच मौनी अमावस्येला तीळ अर्पण केल्याने आपले जे पितर आहेत तर ते सुद्धा शांत होतात आणि पितृदोष नष्ट होतो. तुम्हाला जर एखाद्या कामामध्ये सतत अडचणी येत असतील किंवा तुमची काही कामे बऱ्याच दिवसापासून रखडलेली असतील तर देवघरातील देवांना दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. तसेच अमावस्या तिथीला रात्री झोपण्यापूर्वी महामृत्युंजय मंत्राचा एकशे आठ वेळेला जप करावा. तर अशी काही साधी सोपी आणि छोटी कामे आहेत की जी आपण करू शकतो. तर नक्कीच घरातील गृहलक्ष्मीने अमावस्येला ही कामे करावीत. परंतु कोणत्या गोष्टी करू नयेत तर अमावस्येला नखे कापू नयेत, तसेच केससुद्धा कापू नयेत. कोणत्याही शुभकार्याची सुरुवात जसं की वास्तुशांती असेल, लग्न असेल तर या गोष्टीसुद्धा अमावस्या तिथीला केल्या जात नाहीत. नवीन कपडे खरेदी करणे किंवा नवीन कपडे परिधान करणे या गोष्टीसुद्धा करू नयेत. मोठी खरेदी विक्रीसुद्धा करू नये आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घरामध्ये भांडण, कलह या गोष्टी करू नयेत.